नमस्कार मित्रांनो, तर आपण उभे आहोत सोयाबीन प्लस तूर, जे की आंतरपीक, आणि हे केलेलं आहे गादी वाफ्यावर म्हणजे सरीवरंब्यावर. आणि हा बेड आहे 4 फुटाचा. याच्यावर व्हेरायटी घेतलेली आहे मालविका आणि तूर घेतलेली आहे चारू. आणि तुरीची लागवड जी आहे ही साधारण तुम्हाला एका फुटावर 4 5 4 5 अशा झाडं जी आहेत या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. आता ही अवस्था आहे शेंडे खुडण्याची, परंतु या अवस्थेमध्ये आता सध्याला बघू शकता संपूर्ण झाडं थोडंसं झुकलेले आहेत पावसामुळे. तर या अवस्थेमध्ये शक्यतो शेंडा खुडणी ही केली नाही पाहिजे, कारण की पहिलेच झाड ट्रेसमध्ये गेलेलं आहे, त्यात त्यात आणखी पुन्हा झाडाला प्रकाश संश्लेषण क्रिया अजून मंदावते शेंडे खुडल्यामुळे. झाडामध्ये चांगली वापसा कंडिशन येऊ द्या, म्हणजे झाड एकदम टवटवीत चांगल्या स्वरूपाचं उभं राहू द्या, त्यानंतर तुम्ही शेंडा खुडणी झाडाची करू शकता. साधारण तुम्हाला एक वेळेस जरी शेंडा खुडणी केली तरी तुम्हाला खूप होते. त्याच्यामध्ये तुम्ही साधारण 80 दिवसापर्यंत शेंडा खुडणी करू शकता, एक वेळेस जरी करत असेल तुम्हाला तरी. तर हे बघू शकता 4 फुटाच्या बेडवर सोयाबीनच्या 2 बेडं आणि तुरीची 1 ओळ, याच्यावर सिंगल लाईन घेतली आहे तुरीची. आणि ही सोयाबीनची जी जात आहे ती म्हणजे मालविका आहे. आणि एवढं मोकळं मोकळं अंतरावर जर लावलं तर सोयाबीनला जे शेंगाचं प्रमाण राहते हे खूप जास्त त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते. बघू शकता मालविका, कारण की सुटसुटीत अंतर आहे याला. आणि मालविकाचे पानं जे 11-35 सारखे राहतात, परंतु थोडेसे मोठे राहतात. आणि बाकीचे ज्या व्हरायटी आहेत जसं की उन्नती, शांता दप्तरी 354 हे एकाच लेवलच्या, जसं की 1135 हे एकाच लेवलच्या सगळ्या व्हरायट्या मार्केटमध्ये सध्याला आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला व्हेरायटी कोणत्या कोणत्या हे ओळखू येणार नाहीत ह्याच्यामध्ये, कारण की समानता जे आपण म्हणतो ही 19-20चं आहे. काही काही कंपन्यांनी 1135लाच बाकीच्या व्हेरायटी म्हणून मार्केटमध्ये खपवलेल्या आहेत. हे बघू शकता फुटवा, हे कारण आहे म्हणजे थोडंसं पातळ पातळ त्याला म्हणता येईल. बेड जे आहे 4 फुटाचा, त्याच्यामुळे याला मोकळी हवा जी आपण म्हणतो ही त्या ठिकाणी लागलेली आहे, त्याच्यामुळे झाड तसं बनते. परंतु झाडाची संख्या याच्यामध्ये कमी आहे, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये आपल्याला सर्व झाडाची संख्या जी आपल्याला राखायची आहे आपल्या जमीननुसार, त्यानुसार आपण घेऊ शकता. मालविका आंतरपीक तूर आहे. सध्या तुरीची अवस्था म्हणजे सतत पावसामुळे जे कलर आहे हे थोडंसं फिकट झालेलं आहे, म्हणजे पोपटी कलरसारखा. आणि ही आहे बेडवरची मालविका सोयाबीन. बेडवर जबरदस्त सोयाबीन येते. बऱ्याच शेतकऱ्यांना आपण सांगत असतो की सोयाबीन प्लस तूर करत असाल तर बेडवर करा, बेडवर सोयाबीन चांगलं येते.
अशा पद्धतीने तुम्ही सरीवरंब्यावर करू शकता, 3.5वर, 4वर किंवा 4.5 फुटावर, वेगवेगळ्या अंतरावर वेगवेगळे अंतर ठेवून तुम्ही या पद्धतीने सोयाबीन करू शकता. बघू शकता कंडिशन काय काय नाही. बेडवरील सरीवरंबा सोयाबीन प्लस आंतरपीक तूर ही पद्धत जी आहे तुरीची लागवडीची ही जबरदस्त आहे. बरेच शेतकरी एका ठिकाणी एक बी टाकतात तुरीच्या, त्याच्यापेक्षा एका ठिकाणी एका फुटावर 3-3 4-4 जर बिया टाकल्या त्याच्यामध्ये शेंगाचं जे प्रमाण आहे तुरीला लागणारं हे जास्त राहते. कारण की आपण याच्यामध्ये दरवर्षी पाहतो की अनुभव काही शेतकऱ्यांची जी लागवडीच्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये एका फुटावर एक 3-3 4-4 बी असणारे याच्यामध्ये जास्त राहते ॲव्हरेजमध्ये.